नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sujit Walke Purnank Spardha परीक्षेच्या या Purnank Spardha या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्र हो, गेल्या लेक्चरमध्ये गेल्या व्हिडिओमध्ये आपण वर्गमूळ शॉर्टकटमध्ये कसा काढायचा हे बघितलं. मागच्या व्हिडिओची लेंथ थोडी जास्त झाल्यामुळे घनमुळासाठी हा सेपरेट व्हिडिओ आपण टाकतोय. मित्रांनो, आजपर्यंत बघितलेल्या सर्व ट्रिक्सचा मास्टर स्ट्रोक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत घनमूळ काढण्यासाठी. मित्र हो, काल वर्गमुळाच्या वेळेस तुम्हाला ज्या तीन अटी, तीन नियम मी सांगितले होते तेच या ठिकाणी पण लागू होणार आहे. पहिला नियम आहे डिजिटल समच्या सहाय्याने आपण उत्तर तपासणार आहोत. जर समजा डिजिटल समच्या काही त्रुटी आल्या उत्तर काढताना तर आपण एककाच्या घनाचा एकक तपासणे या यानुसार आता कालच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की एककाच्या वर्गाचा एकक तपासत होतो आपण, आता इथे एककाच्या घनाचा एकक तपासणे. त्यानंतर सर्वात डावीकडील, समजा या दोन अटी लागू करून देखील आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकलो नाही तर आपण सर्वात डावीकडील अंक, संख्येचा जो सर्वात डावीकडील अंक असतो त्याचा घन तपासणार आहोत आणि उत्तरापर्यंत पोहोचणार आहोत. मित्र हो, मी काल मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे की एक ते दहा पर्यंतचे घन आणि वर्ग तुमचे क्लिअर असतील तर या शॉर्टकट्समध्ये तुम्ही खूप लवकर एक्सपर्ट व्हाल. तर मित्रांनो, मी आपल्या सहाय्यासाठी एक ते दहा पर्यंतचे घन या ठिकाणी घेतले आहेत, जेणेकरून यांचा जेव्हा मी वापर करेल तेव्हा तुम्हाला कुठलाही घन आठवावा लागणार नाही. मी सध्या ट्रिक समजवण्यासाठी ते समोर लिहून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपण बघू मित्रांनो, शेहेचाळीस हजार सहाशे छप्पनचे घनमूळ काढा असा क्वेश्चन आहे. आपण हळूहळू मोठ्या मोठ्या संख्यांकडे जाऊ, पहिले बेसिक कन्सेप्ट आपण समजून घेणार आहोत. सेहेचाळीस हजार सहाशे छप्पनचे घनमूळ काढा. मित्र हो, मी काल तुम्हाला एक्सप्लेन केलं, मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलं की जर का दोनचा वर्ग चार आहे तर चाराचं वर्गमूळ दोन येईल. तसंच जसं दोनचा घन आठ आहे तसं आठाचं घनमूळ दोन येणार. त्याचप्रमाणे मित्रांनो, जर समजा या ठिकाणी याचे घनमूळ आपणास काढायला सांगितलेले आहे तर ऑब्व्हियसली ऑप्शनमध्ये जे अंक दिलेले आहेत त्या ऑप्शनमध्ये दिलेल्या अंकांचा घन ही संख्या यायला पाहिजे. म्हणजे याचं घनमूळ काढण्यापेक्षा आपण याचं घन करून इथे पोहोचणार आहोत. परंतु तेहतीस, शेहेचाळीस, त्रेचाळीस, छत्तीस यांचे घन करणं हे आपणास परवडणार नाही, ते टायमाच्या आवाक्याबाहेर आहे. त्यामुळे आपण डिजिटल सम म्हणजे अंकांच्या बेरजेचा सपोर्ट घेणार आहोत. काय मित्रांनो हे डिजिटल सम आपण मागच्या लेक्चरमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. याची सर्वांची बेरीज करू मित्रांनो. सहा चार दहा, दहा आणि सहा सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि सहा सत्तावीस, सत्तावीस, सत्तावीस दोन अंकी आहे. या डिजिटल सममध्ये मला दोन अंकी नको. सत्तावीसचे जे अंक आहे दोन आणि सात, पुन्हा त्याची बेरीज करू. दोन आणि सात होतो नऊ. सो आपलं उत्तर आहे मित्रांनो नऊ. यापैकी कोणत्या संख्येचा घन नऊ येतो ते बघूयात. ठीक आहे, पहिला ऑप्शन आहे मित्रांनो छत्तीस. छत्तीसच्या अंकांची बेरीज होते नऊ. आता नवाचा घन ऑब्विसली तुमच्या भात्यामध्ये आहेच, तुमच्या पाठ आहे, सातशे एकोणतीस आहे. आता सातशे एकोणतीसच्या जर अंकांची बेरीज केली तर सात आणि दोन नऊ, नऊ नऊ अठरा, अठरा म्हणजे आठ आणि एक नऊ, म्हणजेच याचा घन मिळाला नऊ. आपणास जे उत्तर हवं आहे ते मिळालेलं आहे, परंतु तरीही आपण पुढचे ऑप्शन चेक करणार आहोत, कारण एकापेक्षा जास्त ऑप्शनचा डिजिटल सम तो समान येऊ शकतो. त्यावेळेस आपल्याकडे पुढच्या दोन पायऱ्या आहेतच. मग तेहतीस, तेहतीसचा घन तीन आणि तीन सहा, सहाचा घन येतो मित्रांनो दोनशे सोळा. पहा दोनशे सोळा मध्ये सहा आणि एक सात, सात आणि दोन नऊ, इथे सुद्धा नऊ मिळालेला आहे मित्रांनो. त्याच्यामुळे दोन ऑप्शन उत्तर येण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. पुढे सहा आणि चार दहा, दहा म्हणजेच एक आणि एकाचा घन एकच येतो मित्रांनो. हे उत्तर असूच शकत नाही कारण आपणास घन नऊ पाहिजे. पुढे चार आणि तीन सात, सातचा घन आहे मित्रांनो तुमच्या समोर तीनशे त्रेचाळीस, सातचा घन आहे तीनशे त्रेचाळीस आणि अंकांची बेरीज होते तीन आणि तीन सहा आणि चार दहा, दहा म्हणजेच एक. त्याच्यामुळे हा पण पर्याय उत्तर असण्याची शक्यता तीळ मात्रही उरलेली नाही मित्रांनो. आता आपल्याकडे दोन पर्याय आहेत, पर्याय ए आणि पर्याय बी. आता आपण दुसरी पायरी अप्लाय करू, एककाच्या घनाचा एकक तपासणे. मित्रांनो तीनाचा घन येतो सत्तावीस, तीनाचा घन येतो सत्तावीस, त्याचा एकक आहे सात, त्याचा एकक काय मित्रांनो सात, आणि या संख्येचा एकक आहे सहा. देअरफॉर या संख्येचा घन हा होऊ शकत नाही, कारण हिचा एकक तीन असल्यामुळे हिच्या घन संख्येचा एकक सात पाहिजे होता, जो की सहा आहे. मात्र सहा या ठिकाणी जो आहे सहाचा घन दोनशे सोळा होतो आणि दोनशे सोळाच्या एकक स्थानी सहा आहे, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी सुद्धा सहा आहे. म्हणजे आता उत्तर असण्याची एकच शक्यता आपल्यापर्यंत उरली मित्रांनो, ती आहे छत्तीस. या संख्येचं घनमूळ झालं छत्तीस. मित्रांनो अजून काही पुढील उदाहरण आपण तपासू, ज्यामध्ये सात लाख चार हजार नऊशे एकोणसत्तरचं घनमूळ आपणास तपासायचं मित्रांनो. सर्वांची बेरीज करू, सात आणि शून्य सात, सात आणि चार अकरा, अकरा आणि नऊ वीस, वीस आणि सहा सव्वीस, सव्वीस आणि नऊ, सव्वीस आणि नऊ होतात मित्रांनो पस्तीस. पस्तीस मात्र मी पस्तीस लिहिणार नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे दोन अंकी संख्या चालत नाही आपणास, एक अंकी पाहिजे. पस्तीस म्हणजे पाच आणि तीन आठ. आता मला या संख्यांचा घन आठ यायला पाहिजे. बघूया कुठल्या संख्येचा येतो. नऊ आणि आठ सतरा, सतरा चालणार नाही मित्रांनो. सतरा का चालणार नाही तर दोन अंकी आहे. सतराच्या आकड्यांची बेरीज पुन्हा सात आणि एक आठ. आता आठाचा घन होतो मित्रांनो पाचशे बारा.
आठाचा घन होतो पाचशे बारा आणि पाचशे बाराच्या आकड्यांची बेरीज आहे पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, आठ झाले मित्रांनो. त्यामुळे उत्तर हे असू शकते, परंतु आपण सर्व शक्यता पहिले पडताळून पाहणार आहोत. दुसरा पर्याय आठ आणि सात पंधरा, पंधरा एकावर पाच, एक आणि पाच म्हणजे झाले सहा, सहाचा घन येतो दोनशे सोळा, दोनशे सोळाच्या अंकांची बेरीज होते नऊ, त्याच्यामुळे हे उत्तर असू शकत नाही कारण आपणास घन पाहिजे आठ. ठीक आहे. पुढे नऊ नऊ अठरा, अठरा म्हणजेच नऊ नऊ अठरा, अठरा म्हणजेच एक आणि आठ दोघांची बेरीज होते नऊ आणि नवाचा घन होतो सातशे एकोणतीस, सातशे एकोणतीसच्या आकड्यांची बेरीज होते अठरा, अठरा म्हणजे आठ आणि एक नऊ पुन्हा, त्याच्यामुळे हे दोन्ही उत्तर दोन्ही ऑप्शन आपल्या समोर कॅन्सल झाले मित्रांनो. पुढचा ऑप्शन आहे नऊ आणि सात सोळा, नऊ आणि सात सोळा, सोळा म्हणजे सहा आणि एक सात आणि साताचा घन येतो मित्रांनो तीनशे त्रेचाळीस, साताचा घन येतो तीनशे त्रेचाळीस. याच्या आकड्यांची बेरीज होते सहा, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा म्हणजेच एक. आपणास किती पाहिजे मित्रांनो आठ, आठ देणारा एकमेव पर्याय मिळाला पहिला, म्हणून त्याचं घनमूळ एकोणनव्वद आहे मित्रांनो. पुढचा आपण ऑप्शन चेक करू, पुढचा प्रश्न पाहू. पुढचा प्रश्न आहे अठरा लाख साठ हजार आठशे सदुसष्ट चे घनमूळ काढा. अठरा लाख साठ हजार आठशे सदुसष्ट चे घनमूळ काढा. आता घनमूळ काढण्यासाठी आपण बेरीज करू. आठ आणि एक नऊ, नऊ आणि सहा, नऊ आणि सहा पंधरा, पंधरा आणि आठ, पंधरा आणि आठ होतात मित्रांनो तेवीस, तेवीस आणि सहा होतात एकोणतीस, एकोणतीस आणि सात होतात छत्तीस, छत्तीस म्हणजेच सहा आणि तीन नऊ मित्रांनो, छत्तीस तीनावर सहा म्हणजेच नऊ. आता नऊ झालंय. आपण ऑप्शन चेक करतोय मित्रांनो, आपलं उत्तर आहे नऊ, याचा घन नऊ यायला पाहिजे. तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, पाचाचा घन येतो मित्रांनो एकशे पंचवीस, ज्याच्या आकड्यांची बेरीज होते पाच आणि दोन सात, सात आणि एक आठ. आपणास उत्तर पाहिजे मित्रांनो नऊ, आपणास मिळालंय आठ. पुढचा ऑप्शन चेक करू. दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहाचा घन होतो मित्रांनो दोनशे सोळा आणि आकड्यांची बेरीज होते सहा आणि एक सात, सात आणि दोन नऊ, म्हणजेच हे उत्तर असण्याची शक्यता प्रबळ आहे. तरी आपण पुढचा ऑप्शन चेक करू. सहा आणि दोन आठ, आठ आणि एक नऊ, नवाचा घन येतो सातशे एकोणतीस, पुन्हा याच्या आकड्यांची बेरीज अठरा, अठरा म्हणजेच नऊ. आता दोन शक्यता झाल्या मित्रांनो उत्तर येण्याच्या. पुढे नऊ आणि एक दहा, दहा आणि एक अकरा, अकरा म्हणजेच एक आणि एक दोन, दोनाचा घन येतो मित्रांनो आठ. आपणास उत्तर पाहिजे नऊ. दोन ठिकाणी नऊ आलेले, या दोन शक्यतांवर आता विचार करू मित्रांनो. तीनाचा घन सत्तावीस येतो, म्हणजेच एकक स्थानची संख्या या संख्येच्या घनाच्या एकक स्थानची संख्या सात असेल, कारण तीनाचा घन सत्तावीस, एकक स्थानी सात येतोय आणि इथे पण सात आहे, जे की सहाच्या बाबतीत खरे ठरत नाही, कारण सहाच्या घन दोनशे सोळा, दोनशे सोळाच्या एकक स्थानी सहा आहे, मात्र आपल्या प्रश्नामध्ये सहा एकक स्थानी नाही म्हणून याचा दावा कॅन्सल होतो आणि हा ऑप्शन करेक्ट ठरतो. म्हणून एक लाख शहाऐंशी अठरा लाख साठ हजार आठशे सदुसष्ट घनमूळ आलंय एकशे तेवीस. तर मित्रांनो, या काही बेसिक उदाहरणांवरून मी तुम्हाला ही संकल्पना समजवलेलीच आहे. आता आपण काही मोठे उदाहरणं पाहू ज्यामध्ये दहा अकरा अंक असतील अशा संख्यांचे घनमूळ कसे काढता येतील या पद्धतीने ते आपण पाहणार आहोत. पहा मित्रांनो, आपल्यासमोर संख्या आहे छप्पन लाख एकोणचाळीस हजार सातशे बावन्न. डिजिटल सम करू, पहिली अट आपली तपासू. सहा आणि पाच अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि नऊ तेवीस, तेवीस आणि सात तीस, तीस आणि पाच पस्तीस, पस्तीस आणि दोन सदोतीस. पण सदोतीस मी घेणार नाही आहे कारण सदोतीस दोन अंकी आहे. मग सदोतीसचे अंक आहे तीन आणि सात, तीन आणि सातची बेरीज करेल जी की दहा होईल आणि दहा म्हणजेच माझ्यासाठी आहे एक, तर माझा डिजिटल सम आला एक. यापैकी ऑप्शन मधल्या कुठल्या संख्येच्या घन हा एक येतोय हे मला आता बघायचं आहे मित्रांनो. तर सात आणि दोन नऊ, नऊ आणि एक दहा, दहा म्हणजेच एक आणि एकाचा घन एक येतोय मित्रांनो. उत्तर हे येण्याची शक्यता आहे. पुढचा ऑप्शन तपासू. सात आणि एक आठ, आठ आणि आठ सोळा, आठ आणि आठ सोळा, सोळा म्हणजे सहा आणि एक सात आणि साताचा घन आहे मित्रांनो तीनशे त्रेचाळीस, जो की तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा होतोय, म्हणजे हा पण एक आला. ही पण दुसरी शक्यता तयार झाली मित्रांनो. पुढे पाहू, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि एक सतरा, सतरा म्हणजे सात आणि एक आठ आणि आठाचा घन होतो मित्रांनो पाचशे बारा, जो की पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ होत आहे. हे उत्तर असूच शकत नाही कारण आपला डिजिट आहे वन. सो आठ आणि एक नऊ, नऊ आणि दोन अकरा, अकरा म्हणजेच एक आणि एक दोन, दोनाचा घन येतो आठ. हे पण उत्तर असू शकत नाही मित्रांनो कारण आपला डिजिटल समचा डिजिट आहे एक. तर आता शक्यता आहे दोन मित्रांनो. दोघांपैकी नेमका कोणाचा तो घन आहे हे बघण्यासाठी दुसरी अट आहे घनाचा एकक तपासणे. एकक जो की इथे दो, दोन आहे, दोनाचा घन होतो आठ, दोनाचा घन आठ म्हणजे जो काही घन असेल त्याच्या एकक स्थान एकक स्थानचा अंक आठ पाहिजे होता, इथे दोन आहे मित्रांनो, त्याच्यामुळे एकक स्थानाच्या अंकाने हे उत्तर रद्दबादल ठरवलंय. आणि आता आपल्याकडे उरलेला आहे फक्त ऑप्शन नंबर बी, तेच याचं उत्तर राहील मित्रांनो, कारण आठाच्या घनामध्ये पाचशे बारा एकक स्थानी दोन येतो आणि आपल्या उत्तराच्या एकक स्थानी दोन आहे मित्रांनो. ठीक आहे, आता आपल्या समोर पुढची संख्या आहे मित्रांनो. आता बघा इथे एक वेगळा मी मांडणी केलेली आहे. इथे घन मूळ काढा असा शब्द न येता किंवा घनमुळाचं चिन्ह न येता वन बाय थ्री इतका घात आलाय मित्रांनो. वन बाय थ्री इतका घातांक आला असेल किंवा शून्य point three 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 recurring मध्ये आवर्तीमध्ये आलेला असेल तर त्याचा अर्थ देखील घनमूळ असाच होतो. या ठिकाणी एक संकल्पना शिकण्यासारखी आहे तुमच्यासाठी की वन बाय थ्री इतका इंडायसेस असेल, इतका घातांक असेल तर त्याचा अर्थ सुद्धा घा-, आपला घनमूळ असाच होतो. तर मित्रांनो ही संख्या जवळपास दहा अंकी आहे, या दहा अंकी संख्येचं घनमूळ मित्रांनो आपल्यासाठी अशक्यप्राय गोष्ट होती. अशक्यप्राय चुकीचं ठरेल, पण त्या मानाने फारच गुंतागुंतीची ही हा प्रश्न तुमच्यासाठी राहिला असता, खूपच टाइम कन्झ्युमिंग हा प्रश्न राहिला असता. परंतु विथिन सेकंदमध्ये तुम्ही या प्रश्नाला अटेम्प्ट करू शकता मित्रांनो. डिजिटल सम चेक करू. आठ आणि दोन दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि एक एकोणावीस, एकोणावीस आणि चार तेवीस, तेवीस सात तीस, तीस आणि तीन तेहतीस, तेहतीस आणि नऊ बेचाळीस, बेचाळीस आणि सहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि सात पंचावन्न, पंचावन्न पाच आणि पाच दहा, दहा म्हणजेच एक. आपला उत्तर देणारा अंक आहे एक, म्हणजे ऑप्शन पैकी कुठल्या तरी संख्येचा घन हा एक व्हायला हवा. चेक करू पहिला ऑप्शन, पाच आणि एक सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि तीन अकरा, अकरा म्हणजेच एक आणि एक दोन, दोनाचा घन येतो आठ. आपला उत्तराचा अंक आहे एक मित्रांनो, हे उत्तर असू शकत नाही. पुढचा ऑप्शन चेक करू. तीन आणि एक चार, चार आणि दोन चार आणि दोन सहा, सहा आणि तीन नऊ, नवाचा घन येतो सातशे एकोणतीस, ज्याच्या अंकांची बेरीज अठरा होते. अठरा म्हणजे आठ आणि एक नऊ, आपणास पाहिजे एक, मिळाला नऊ. हे पण उत्तर नाही मित्रांनो. चार आणि एक पाच, पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहा, दहा म्हणजेच एक आणि एकाचा घन येतो मित्रांनो एक. हे उत्तर राहण्याची शक्यता आहे, पण तरी शेवटचा ऑप्शन पडताळून पाहिल्याशिवाय आपण उत्तर निश्चिती करणार नाही आहोत. शेवटचा ऑप्शन आहे चार आणि एक पाच, पाच आणि तीन, पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा, दहा म्हणजेच एक आणि एकाचा घन परत एकच आला मित्रांनो. पुन्हा चेक करू. चार आणि एक पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि दोन दहा, दहा म्हणजेच एक आणि शून्य, एक आणि शून्य एक, एकाचा घन एक. तर हे उत्तर येण्याची शक्यता आहे किंवा हे उत्तर येण्याची शक्यता आहे मित्रांनो. एककाच्या घनाचा अंक तपासणे, एककाच्या घनाने उत्तर डिसाईड करू. इथे एकक आहे तीन, तीनाचा घन येतो सत्तावीस, एकक येतो सात आणि आपल्या प्रश्न संख्येचा एकक देखील सात आहे. हे उत्तर असण्याची शक्यता अजून बळवलेली आहे. इथे एकक स्थानी आहे दोन, दोनाचा घन येतो आठ, एकक स्थानी आठ नसल्याने हे हा पर्याय आपला बाद होतोय आणि आपलं उत्तर मिळालं मित्रांनो. या संख्येचा घनमूळ आहे चौदाशे तेवीस. ठीक आहे, आता परत पुढची संख्या घेतली, जवळपास मी नऊ अंकी संख्या घेतली मित्रांनो. अंकांची बेरीज करू जेणेकरून आपणास उत्तर घनसंख्या मिळेल. नऊ आणि चार तेरा, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि नऊ बावीस, बावीस आणि आठ तीस, तीस आणि सहा छत्तीस, छत्तीस आणि दोन अडोतीस, अडोतीस आणि आठ शेहेचाळीस, शेहेचाळीस आणि सात त्रेपन्न, त्रेपन्न म्हणजेच पाच आणि तीन आठ, पाच आणि तीन आठ. उत्तर काय यायला पाहिजे मित्रांनो? आठ यायला पाहिजे. बघूया आता आठ कशाचं उत्तर आहे. नऊ आणि आठ, नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि सात चोवीस, चोवीस म्हणजे चार आणि दोन सहा, चोवीस, चार आणि दोन सहा, सहाचा घन आहे दोनशे सोळा, ज्याच्या आकड्यांची बेरीज आहे सहा दोन आठ आणि एक नऊ, नऊ आकड्यांची बेरीज येत असल्यामुळे हे उत्तर होऊ शकत नाही. नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि तीन वीस, वीस म्हणजेच दोन आणि दोनाचा घन येतोय आठ, त्याच्यामुळे उत्तर हे असण्याची शक्यता आहे. परंतु पुढचे ऑप्शन चेक करू आणि उत्तर फायनल करू. सात आणि तीन दहा, दहा आणि नऊ एकोणावीस, एकोणावीस म्हणजेच नऊ आणि एक दहा, दहा म्हणजेच एक, एकचा घन येतो एक, जे आपलं उत्तर नाहीये, आपणास पाहिजे आठ. पुढे आहे नऊ नऊ अठरा, अठरा आणि सात पंचवीस, अठरा आणि सात पंचवीस, पंचवीस पाच आणि दोन सात आला, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, ज्याच्या आकड्यांची बेरीज आहे तीन आणि तीन चार, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा म्हणजेच एक. आपलं उत्तर आहे आठ आणि इथं आला एक, त्याच्यामुळे हा पण ऑप्शन कट होतोय आणि उत्तर येत आहे बी ऑप्शन नऊशे त्र्याऐंशी. मित्रांनो असंच एक अकरा अंकी संख्येचा घनमूळ आपण चेक करू डिजिटल समने. बघा मित्रांनो, दोन आणि एक तीन, पाच आणि तीन आठ, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि चार सतरा, सतरा आणि पाच बावीस, बावीस आणि आठ तीस, तीस आणि दोन बत्तीस, बत्तीस आणि सहा अडोतीस, अडोतीस आणि आठ शेहेचाळीस, शेहेचाळीस आणि सात, शेहेचाळीस आणि सात I think so त्रेपन्न, त्रेपन्न म्हणजे पाच आणि तीन आठ, आपलं उत्तर आहे आठ, आठ यायला पाहिजे. कुठल्या ऑप्शनचा घन आठ येतो चेक करू. सहा आणि दोन आठ, आठ आणि आठ सोळा, सोळा आणि तीन एकोणावीस, एकोणावीस म्हणजेच एक आणि नऊ, एकोणावीस म्हणजे एक आणि नऊ जो की होणार दहा, दहा म्हणजेच एक, एकाचा घन येतो एक, जे की आपलं उत्तर नाही. सात आणि दोन नऊ, नऊ नऊ अठरा, अठरा आणि तीन एकवीस, एकवीस म्हणजे दोन आणि एक तीन, तीनाचा घन येतो सत्तावीस, सत्तावीस म्हणजे सात आणि दोन नऊ, जे की आपलं उत्तर नाही, आपलं उत्तर आहे आठ. ठीक आहे, पुढचा ऑप्शन चेक करू. सात आणि दोन नऊ, नऊ आणि आठ, नऊ आणि आठ सतरा, सतरा आणि तीन वीस, वीस म्हणजेच दोन आणि दोनाचा घन येतो आठ. हे उत्तर असण्याची शक्यता आहे. पडताळा घेऊ शेवटचं ऑप्शन चेक केल्याच्या नंतर. सात आणि दोन नऊ, नऊ आणि सात सोळा, सोळा आणि तीन एकोणावीस, एकोणावीस नऊ आणि एक दहा, दहा म्हणजेच एक आणि एकचा घन येतो एक, म्हणून आपला उत्तर अंक आहे आठ, आठ देणारी संख्या ऑप्शन नंबर सी आहे. आपलं उत्तर फायनल झालंय मित्रांनो, ऑप्शन नंबर सी. मित्रांनो मित्रांनो बघा, या डिजिटल सम मध्ये मी अजून एक क्लुप्ती तुम्हाला देतो जेणेकरून तुम्ही अजून फास्टली उत्तरापर्यंत पोहोचू शकता. मित्रांनो बघा, इथे सर्व अंकांची बेरीज आपण केली होती. आता इथून पुढे मी जे सांगतो आहे ते समजलं तर अप्लाय करा मित्रांनो, नाहीतर आतापर्यंत जे डिजिटल मध्ये सांगितलेलं आहे त्याच्यावर तुम्ही फोकस करू शकता. बघा, जर नऊ अंक दिसला तर त्याला कॅल्क्युलेशन मध्ये घेऊ नका, किंवा जर दोन कुठल्या तरी संख्यांची बेरीज नऊ होत असेल तर त्यांना तुम्ही डिलीट करू शकता. म्हणजेच तुम्हाला ही बेरीज सर्व अंकांची करावी लागणार नाही, तर फक्त काही जे नऊ नाहीत किंवा ज्यांची बेरीज नऊ होत नाही अशा संख्यांची बेरीज तुम्हाला करावी लागेल. मित्रांनो पहा, हे उदाहरण जर त्या प्रकारे घेतलं तर नऊ कट होतो मित्रांनो, हा पण नऊ कट होईल, हा सात आणि दोन नऊ होतो मित्रांनो, तर सात आणि दोन नऊ कट करून टाका. आता आपलं ओझं फारच कमी झालंय मित्रांनो, आपल्याकडे उरलाय चार, सहा आणि आठ, ज्या ज्याची बेरीज होते सहा आणि चार दहा, दहा आणि आठ अठरा, अठरा आणि आठ सव्वीस, सव्वीस म्हणजे सहा दोन आठ, तरी उत्तरात फरक पडला नाही मित्रांनो. आणि चेक करते वेळेस आपण ऑप्शनच्या सर्व ऑप्शन अंकांची बेरीज केली, ज्यामध्ये नऊ दिसत होता तर कट करू शकत होते तुम्ही. सर्वांची बेरीज करण्यापेक्षा नऊ कट करून आठ आणि सात पंधरा, पंधरा म्हणजे एकावर पाच पंधरा, एक आणि पाच सहाच होतो मित्रांनो, आणि उत्तर तेच येणार आहे परत. जर नऊ कट केला तर आठ आणि तीन अकरा उरतो, सर्वांची बेरीज केली तरी बेरीज दोनच येईल, आणि नऊ कट करून जर का बेरीज केली तरी उत्तर दोन येईल, दोनाचा घन आठ. नऊ जर कट केला सात आणि तीन दहा, दहा म्हणजेच एक, एकाचा घन एक. इथे दोन वेळेस नऊ होते मित्रांनो, डायरेक्ट कट करून टाकला सात पहा आलाय सात, म्हणजेच नऊ जर कट केले तर तुम्हाला सर्व अंकांची बेरीज करायचं काम पडणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो कितीही मोठ्या संख्या आल्या तरी तुम्ही या पायऱ्यांचा वापर करून, फक्त मी पुन्हा एक वेळेस सूचना देतो, एक ते दहा पर्यंतचे घन तुमचे पाठ असतील तरच ही ट्रिक्स तुमच्या उपयोगाची आहे. त्यामुळे हे घन तुमच्या जवळ असणे फारच गरजेचे आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमच्या हे व्हिडिओ आवडलेले असतील तर तुम्ही निश्चितच तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. आमचे नवीन नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबा. Thank you very much.